आपण बघू शकता बालगंधर्व चौकात आहोत आपण आणि सध्या अ, वैष्णवांचा मेळावा जो म्हटला गेला आहे, वारकरी संप्रदाय हे महाराष्ट्राच्या विविध भागातून अ, पुण्यात दाखल होत आहेत. काल अ, पालखीचा विसावा हा आकुर्डी गावात होता. अ, तुकोबा महाराजां तुकोबा संत संतश्रेष्ठ संत शिरोमणी जगद्गुरू संत तुकोबा महाराजांची पालखी ही काल विसाव्यासाठी आकुर्डीत होती, पिंपरी चिंचवड भागात होती. आता आपण बघू शकता ते काही वेळाने पुण्यात अ, पालखी दाखल होणार. तत्पूर्वी वारकरी संप्रदाय किंवा वारकऱ्यांनी आपापल्या अ, वाहनांनी पुण्यात दाखल होत आहेत. दोन दिवसाचा पुण्यात अ, विसावा असेल नानापेठ या ठिकाणी. आणि आपण बघू शकता की अनेक अ, वारकरी आलेले आहेत. अजितदादा पवार काय असं काहीतरी बॅ टोपीवर लिहिलेलं आहे, ते बघू शकता आपण. धन्यवाद. Pune Pravah YouTube चॅनलसोबत.
माऊली, कोणत्या कोणत्या न्यूजमध्ये येतो?